खरंच किती प्रसन्न वातावरण आहे ना ग इथे. मंदिरात आले की मनाला खूप समाधान मिळते.
अगदी बरोबर बोललीस. आपल्या परमेश्वराची महिमाच अपरंपार आहे. परंतु सर्वांनाच आपले विचार बोलून व्यक्त करता येत नाही. तू कधी विचार केलाय का, आपल्या विचारांना शब्द मिळाले असते तर?
हो, आणि म्हणूनच आपले Shri Chakrapani Seva Mandal Ghatkopar यांनी निबंध स्पर्धेचे आयोजन केले आहे.
अगदी बरोबर ऐकलं तुम्ही.
हो, आणि या स्पर्धेत आपल्याला आपले विचार, संस्कार, भक्ती आणि समाजसेवेचे संदेश हे आपल्या सुंदर शब्दात मांडण्याची संधी आपल्याला मिळत आहे.
जणू आपले विचार शब्दांनी लेखी स्वरूपात देवालाच अर्पण करणे होय.
चला तर मग आपण या स्पर्धेविषयी थोडक्यात माहिती बघू.
या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी ऑनलाईन फॉर्मद्वारे नाव नोंदणी करा व त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
या स्पर्धेत वयोगटानुसार विषय दिलेले आहे. पहिला वयोगट म्हणजे सहा ते अठरा वर्ष. या वयोगटासाठीचे तीन विषय आहे. पहिला म्हणजे मला आवडलेली लीळा, दुसरं म्हणजे मला आवडलेले महानुभाव संत आणि तिसरं म्हणजे श्री चक्रपाणी प्रभू महाराज यांचे चरित्र.
दुसरे वयोगट आहे अठरा ते तीस आणि त्याचे विषय आहेत एक महानुभावीय पंचकृष्ण संकल्पना, दोन श्री चक्रपाणी प्रभू व स्त्री अधिकार, तीन श्री चक्रपाणी महाराजांचे चरित्र व कर्म.
तिसरा वयोगट आहे तीसच्या पुढे कोणीही यात सहभाग घेऊ शकतं आणि याचे विषय आहे पहिला म्हणजे मला आवडलेला महानुभाव ग्रंथ, दुसरा म्हणजे महानुभावीय शास्त्र परंपरा आणि तिसरं म्हणजे श्री चक्रपाणी प्रभू महाराज यांचे अवतार, कार्य आणि तत्वज्ञान.
याच ऑनलाईन फॉर्ममध्ये या स्पर्धेविषयीचे नियम व अटी नमूद केलेले आहे, तर ते वाचायला विसरू नका.
आपले विचार, आपल्या भावना शब्दात लिहिण्याची खूप मोठी सुवर्ण संधी आपल्याला मिळत आहे, तर ही संधी गमावू नका.
त्यासाठी लवकरात लवकर नाव नोंदणी करा, कारण की नाव नोंदणी करण्याची शेवटची तारीख सव्वीस सप्टेंबर आहे. तर लक्षात घ्या आणि आजच नाव नोंदणी करा.
आजच नाव नोंदणी करा. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.